नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेततळे डॉलर ब्रँड पेपर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आम्ही आज आलो आहे मजले या गावी. संजय घोडावत ग्रुप यांचे फार्म हाऊस आहे. त्यांच्या बॅक साईडला त्यांचे 7 एकर जमीन आहे. तर त्या ठिकाणी हे शेततळे बनवले आहे. तर शेततळे बनवून बरेच वर्ष झाले, पण पेपर टाकून एक 4-5 वर्ष झाले असतील. आता या ठिकाणी जनावर पडल्यामुळे, म्हणजे कुत्रा पडल्यामुळं पेपर फाटला होता. तो जोडायचं काम चालू आहे. लिकेज झालं होते. मोठे मोठे पीस लावायचं चालू आहे. या प्रकारे जोडले जाते. खालचा जो पेपर आहे तो एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. जर खराब झाला असेल तरी पण एकदा मीठ फुटलं असेल तर एकदा घासून ब्रशने घ्यायचं. जो नवीन वरणा पेपर लावणार आहे आपण तो सुद्धा स्वच्छ करून घ्यायचं आणि मग लावायचं. हिटरने जोडायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, काही ठिकाणी शेततळ्याच्या ते पेपर टाकण्याचे प्रकार आहेत, दोन आहेत. काही ठिकाणी लोक बॉक्स टाईप बनवलं जातं आहे आणि काही ठिकाणी चारी कोपऱ्यात 4 घड्या येतात वन पीस आणल्यामुळं. तर त्यामध्ये कुत्रा पडला तर तो काय करतो, कोपऱ्यात जी घडी येत्या त्या घडीला सोये दातानं दात त्याचे सोये दातामध्ये ते पेपर अडकला जातो आणि आपली पूर्ण बॉडी तो खेचला जातो वरती. तेव्हा पेपर फाटून खाली खाली जातो पेपर. चारी कोपऱ्यात 4 घड्या आहेत. वन पीस असल्यामुळे घडी ह्या येतातच. काही लोकांना बॉक्स टाईप पाहिजे असेल तर ते बॉक्स टाईपसुद्धा करू शकतात. या पेपरचं या जे आता जॉईंटचं काम चालू आहे. जर यामध्ये पाणी भरलं तर काही होत नाही, पण पाणी नाही भरलं आणि ऊन जर पडत राहिलं आणि पाणी भरलंच नाही तर त्याची लाईफ 1 वर्ष 1.5 वर्ष पण राहत्या. पण पाणी भरले ना तर त्याला बरेच वर्ष, 3 वर्ष 3.5 वर्ष त्याचा जॉईंट राहतो.
आपल्या घोडावत ग्रुपचे, संजय घोडावत ग्रुपचे जे इंजिनियर साहेब आहेत, परगावकर साहेब, परत आपले देसाई साहेब, अजित देसाई साहेब, ताते देसाई साहेब आणि आमचे सहकारी आहेत महादेव प्रतिनिधी आहेत घोडावत ग्रुपचे. परत आमचे संजय मगदूम साहेब आहेत. यांच्या सहकार्यातून बरेच घोडावत ग्रुपची कामं आम्हाला मेंटेनन्ससाठी भेटतात. आता ही जी रस्सी बांधलेली आहे या रस्सीला बऱ्याच ठिकाणी गाठी आहेत, तर याच्यावरून पाय घसरू नये म्हणून आम्ही हात अडकवण्यासाठी किंवा पाय अडकवण्यासाठी ती बांधलेला असतो आहे. जी रस्सी गेलेली आहे ती त्या ऑपरेटरच्या पायात अडकवलेलं आहे, त्यामुळे त्याचा पाय घसरत नाही आहे. आणि ज्यावेळेला लिकेज काढायचं असतं त्यावेळेला लिकेजच्या पासून खाली एक 1.5-2 फूट पाणी कमी असायला पाहिजे. मशीननं काम करताना केबलचा किंवा मशीनचा संपर्क आला नसला पाहिजे पाण्याशी, यासाठी.
वाटले मला ते वाटले पॉवर करताना कर बोलला अंदर
या ठिकाणी सुद्धा पाहू शकताय,
तुम्हाला.
व्हिडिओमध्ये सुद्धा दिसणार नाही असा जॉईंट मारलेला आहे. 2 बाय 2.5 फुटाचा काहीतरी असेल हा जॉईंट, पाहू शकताय. जॉईंट अजिबात ओळखून येत नाही असा जॉईंट होतो. कामाची क्वालिटी भेटेल
पेपर बरोबर आहे. नंतर मुलगाला कोणा मी राजाने
यामध्ये, परंतु पाणी भरलं पाहिजे वेळच्या वेळी,
गेल्यावर एवढंच पाणी होतं बाबा, ते 4 फूट होतं पाणी. माणसी दाजी वरच्या घसरगुंडी आणि खाली वरच्या घसरगुंडी आणि स्लो पकडला जरा केवढा होता.
तरच त्या जॉईंटची लाईफ वाढते. आता जो माणूस खाली फिनिशिंग करत आहे, पुसून घेत आहे, त्याला पेपर जॉईंट मारतो ना, तर त्याच्या खाली पेपरच्या वरील बाजूनी वरून मारणारे पेपरची खालची बाजू दोन्ही स्वच्छ बाजू असली पाहिजे, तर पेपर चांगला चिकटतो.
पण
डस्ट असेल तर चांगलं काम होत नाही आहे. धूळ किंवा जे मीठ फुटलेलं असते पांढरं, तर ते स्वच्छ करून घ्यायला पाहिजे. कुत्रं पडलं, जनावर पडलं किंवा गवारेडा पडला तर कायम हे कोपऱ्यातच फाटते. ती घडील धरून वरती यायचा प्रयत्न करत असतोय. तिन्ही कोपऱ्यामध्ये झाले, चारही कोपऱ्यामध्ये झाले आहे.
तर पहा मित्रांनो, काम चालू आहे. आता यामध्ये एक अडचण अशी आहे की ही कंपनी मोठी असल्यामुळं कंपाऊंडचे जे काम आहे ते एका बाजूला आहे आणि ही जी जमीन आहे त्याने भाडेतत्वावर दिलेलं आहे. त्यामुळं ह्याच्यामध्ये जे गेट असावं लागतं आहे किंवा हे कंपाऊंड आहे पण त्याला गेटला किंवा तिथे जनावर येऊन जे पडलेलं आहे त्याला सिक्युरिटी काय नाही इथं. तर पूर्ण क्षेत्राला कंपाऊंड न करता तुम्ही तुमच्या शेततळ्या मर्यादेतच कंपाऊंड केला स्क्वेअर जायचं, तरीही भविष्यात या गोष्टी घडणार नाहीत. याची दक्षतासुद्धा घ्यायला हवी. जे तुम्ही आम्हाला लिकेज काढण्यासाठी पैसे देता तर त्यामध्ये हे प्रत्येक वर्षी थोडं थोडं करून घालण्यापेक्षा आणि थोडं पैसा घालून कंपाऊंड करू शकता तुम्ही. लिकेजचे पैसे आणि कंपाऊंडचे पैसे यामध्ये बरीच तफावत आहे. पण जे इतर गोष्टी आहेत ते पाणी वाया जाणे, पाणी कमी पडल्यामुळं होणारे पुढं नुकसान जे आहे पिकाचे, तर ते होऊ शकत नाही. म्हणून स्क्वेअर जायचं, तार कंपाऊंड स्क्वेअर जायचं, सिमेंट असलेलं कॉलम किंवा लोखंडी कॉलम तुम्ही लावून करायला हवे. तर माझ्या शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, ज्या ज्या वेळी तुम्ही शेत बनवता त्यावेळेला तुम्ही सिक्युरिटी म्हणून याचं कंपाऊंडचा विचार करायला हवा.
हा हा हा, इकडे पडणार आहे.
पाहू शकता किती मोठे पीस आहेत हे,
जरा
5-5 6-6 फुटाचे पीस आहेत.
हा ओके.
तर पाहू शकता मित्रांनो, चारी कोपऱ्यातील लिकेज काढून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी भरू शकतात. तर वरती स्क्रीनवरती आता नंबर मिळेल तुम्हाला. जर कोणाचे लिकेज काढायचं असेल तर या नंबरवरती कॉल करू शकताय.
शेततळ्यामध्ये जनावर पडलेलं असू दे किंवा कोणतंही अपघात काय झाले असेल आणि ते पेपर खराब झाला असेल तर त्या पेपरचं लिकेज काढून मिळेल. तर माझ्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.